टमाटरची लागवड करणारे आपले शेतकरी बंधू, तर त्यांच्या प्लॉटवरती आज आपण आलो आहोत. तर त्यांनी कशाप्रकारे टमाटरची लागवड केलेली आहे आणि त्यांनी कमी जागेमध्ये कशाप्रकारे आपले उत्पन्न वाढविलेले आहे, तर याबद्दल माहिती घेण्यासाठी आपण त्यांच्या प्लॉटवरती आज आलो आहोत. तर तुम्ही बघू शकता माझ्या मागे यांची ही टमाटर लागवड केलेली दिसते आणि माझ्या मागे तुम्ही बघू शकता या बाजूला या बाजूला वांगेसुद्धा त्यांनी लावले आहेत. तर कमी जागेमध्ये त्यांनी खूप छान पद्धतीने टमाटर लागवड आणि वांग्यांची लागवड केलेली आहे. तर शेतकरी बंधूंनी यासाठी कशा प्रकारे लागवडीसाठी कशा प्रकारे यांची मशागत केलेली आहे, कोणते खत पाणी देऊन आपले उत्पन्न वाढविलेले आहे, तर याबद्दल आपण त्यांच्याकडून विचारणा करून घेऊया. तर या ठिकाणी काही शेतकरी बंधू पण तुम्हाला हे प्लॉट बघण्यासाठी येणार आहेत. आणि तर मित्रांनो, आपल्यासोबत आहेत टमाटरची लागवड करणारे शेतकरी बंधू. तर त्यांना विचारू की त्यांनी या कशा प्रकारे ही टमाटरची लागवड केलेली आहे. तर सर्वप्रथम तुम्ही आपले नाव सांगा.
माझे पूर्ण नाव पवन नीलकंठ बेदरे, मुक्काम किनाळा, पोस्ट कोकडी, तालुका देसाईगंज, जिल्हा गडचिरोली.
हे टमाटरची लागवड तुम्ही किती एकरमध्ये टमाटर लागवड केली आहे?
जे हे पंचवीस ते तीस डिसमिलमध्ये आहे.
पंचवीस ते तीस डिसमिलमध्ये तुम्ही हे टमाटरची लागवड केली आहे.
जी जी.
तर या पंचवीस ते तीस डिसमिलच्या प्लॉटमध्ये तुम्ही आतापर्यंत किती उत्पन्न घेतले आहे?
ते पण पस्तीस ते बत्तीस कॅरेट विकून झालेले आहेत आणि पुन्हा शंभर कॅरेट निघायला पाहिजे समोर.
अच्छा, समोर. अच्छा, तर हा तुम्ही जो म माल आहे तुमचा तो तुम्ही कोणत्या मार्केटला पोहोचवता?
जी. वर्षाला
म्हणजे तुम्ही स्वतः तिथं?
विकतो.
अच्छा अच्छा. आता सध्या टमाटरचा रेट काय आहे?
आता साडेतीनशे ते चारशे रुपये.
कॅरेट कॅरेटप्रमाणे तुम्ही म्हणजे टमाटर देता.
जी. विकतो आम्ही. हो.
तर टमाटरचे जे उत्पन्न आहे त्याच्यासाठी तुम्ही कोणत्या प्रकारची दक्षता घेतली आणि टमाटरचे उत्पन्न वाढवण्यासाठी तुम्ही कोणत्या प्रकारची औषधे वगैरे फवारणी केली?
आता जैविकच वापरलो ना सर.
अच्छा, जैविक औषधे वापरले तुम्ही.
जी.
आणि हा कोणत्या कंपनीचा टमाटर तुम्ही लागवड केली आपल्या शेतामध्ये?
हा व्ही एन आर कंपनी आणि उमा यांचं नाव आहे.
अच्छा, व्ही एन आर कंपनीचा हा आहे.
व्ही एन आर कंपनीचा आहे.
तर टमाटरची क्वालिटीची तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, टमाटर जे आहे ते फार सुंदर आहे पाहण्यासाठी, आता खाण्यासाठी तर आपल्याला माहीत नाही. तर याच्याबद्दल हे शेतकरी बंधूच सांगू शकतात की टमाटर खाण्यामध्ये.
टमाटर खाण्यामध्ये पण चांगला आहे आणि विक्रीला पण चांगला आहे.
अच्छा, आणि याचा टिकाऊपणा,
टिकाऊपणा पण ला लाईफ टाईम आहे.
जसं तुम्ही टमाटर जसं झाडापासून तोडले तर हे किती दिवसापर्यंत म्हणजे राहू शकते?
पाच ते सहा दिवस राहू शकते.
पाच ते सहा दिवस टमाटर म्हणजे खराब होत नाही.
जी. खराब होत नाही.
अच्छा, आणि जसं अ, वातावरण जे असते तर ह्या पिकांवरती कोणत्या प्रकारचा परिणाम वगैरे, जसं ऊन
हो. नाही, तशा प प्रकारचं काहीच नाही आहे.
आणि यांना कीड वगैरे लागू नये याच्यासाठी तुम्ही आणखी कोणती फवारणी केली, औषधे?
फवारणी केलो ना साहेब. जी हो. हो.
अच्छा अच्छा. तर खूप छान वाटलं तुमच्याशी भेटून.
हो जी, हो जी, धन्यवाद.
तर असेच आपले शेतकरी बंधू पुढे गे जायला पाहिजे मित्रांनो. आणि त्यांनी कशा प्रकारे ही टमाटरची लागवड केली आहे तुम्ही बघू शकता. यांनी फार सुंदर पद्धतीने टमाटर लागवड केलेली आहे आणि यांचे उत्पन्न फार छान पद्धतीने त्यांनी घेतलेले आहे. तर अम,